नवी मुंबईमधून बातमी समोर येते. नवी मुंबईमध्ये हिट अँड रनची घटना घडलेली आहे. नवी मुंबईमधली ही बातमी समोर येते आहे. हिट अँड रनची घटना नवी मुंबईमध्ये घडली आहे. भरधाव चारचाकीने रिक्षा चालकाला चिरडलाय. नवी मुंबईमधली ही घटना समोर येते आहे. भरधाव चारचाकीने एका रिक्षा चालकाला चिरडलंय. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमच्या प्रतिनिधीने प्रतिनि आमच्या आमच्या प्रतिनिधी कविता लोखंडे आपल्याशी जोडल्या गेलेले आहेत. कविता, नवी मुंबईमध्ये हिट अँड रनची घटना घडलेली आहे, नेमका काय प्रकार झालाय?
नक्कीच नवी मुंबईतील वाशी येथे अंजुमन शाळेसमोर या भरधाव वेगात असलेल्या इनोव्हाने एका रिक्षा चालकाला चिरडल्याची घटना जी आहे ती समोर आलेली आहे. रिक्षा चालक त्या ठिकाणाहून जात असताना इनोव्हा कार भरधाव वेगाने आली आणि या रिक्षा चालकावर गेली. त्यामुळे रिक्षा चालकाचा जो आहे तो जागीच मृत्यू झालेला आहे. हा हिट अँड रन हा अपघात असल्यामुळे आजूबाजूच्या नागरिकांमध्ये जे आहे ते संतापाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. या संदर्भातचा सीसीटीव्ही देखील आता समोर आलेला पाहायला मिळत आहे.
जी
त्या इनोव्हा चालकाने सु सुसाट गाडी चालवत जी आहे ही रिक्षा लांबपर्यंत ओढून नेली होती.
जी जी
त्यामुळे हा अपघात नक्की त्यांच्यामध्ये वैमनस्य तर नाही ना, असा संशय जो आहे तो नागरिकांकडून व्यक्त करण्यात येतोय. जान्हवी
जी कविता, मात्र या रिक्षामध्ये चालकाव्यतिरिक्त प्रवासीही होते का?
जान्हवी, ही रिक्षा जी आहे ही या अंजुमन शाळेमध्ये हा जो रिक्षा चालक होता याचा मुलगा शालेय शिक्षण घेत होता.
जी
त्याला घेण्यासाठी जो आहे हा रिक्षा चालक या शाळेच्या बाहेरच्या ठिकाणी आला होता आणि त्याच दरम्यान ह्या इनोव्हा कारने जे आहे या रिक्षा चालकाला चिरडल्याची घटना समोर येते. जान्हवी.
जी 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 धन्यवाद कविता, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर नवी मुंबईमध्ये हिट अँड रनची घटना घडलेली आहे आणि एका चारचाकीने रिक्षा चालकाला चिरडला आहे. चालकाने तिथून घटनास्थळावरून पळ देखील काढलाय. पुण्यामधील पोर्शे अपघाताची घटना ताजी असताना अनेक ठिकाणी अशा हिट अँड रनच्या घटना घडतायत. नवी मुंबईतील ही ताजी घटना.